देशमुख खून प्रकरणात चौथा आरोपी अटक केलाय. अं, नेमकं कशा पद्धतीने अटक केले आणि काय नेमकी प्रक्रिया सुरू आहे?
मस्साजोग येथे जे केजचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे फरार आरोपी होते त्यांच्यापैकी प्रमुख आरोपी विष्णू चाटे याला आज स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी बीड शहर आणि आजूबाजूच्या एक बीड ते संभाजीनगर या मार्गावरती रोडवरती त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
त्यासोबत आणखी सर कोणी होतं, कशी कशा पद्धतीने ही सगळी कारवाई झाली, पाठलाग केला गाडीचा, नेमकं काय?
आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीम्स या मागील तीन ते चार दिवसापासून त्यांच्या मागावर होत्या. तर पुणे, त्याचप्रमाणे पुणे शहर, आजूबाजूचा परिसर, नाशिक शहर आणि संभाजीनगर या ठिकाणी त्यांचा शोध चालू होता आणि शेवटी ते आज पोलिसांच्या ताब्यात संभाजीनगर ते बीड या महामार्गावरती आम्हाला ते ताब्यात मिळाले.
त्यांनी शरणागती पत्करली, स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले अशी देखील चर्चा आहे सर.
नाही, ही बाब सत्य नाही आहे. पोलिसांनी प्रयत्न करून त्यांना ताब्यात घेतले.
अं, सर, या प्रकरणात आतापर्यंत किती आरोपी अटक झालेत आणि आता उर्वरित किती आरोपी अटकेसाठी कारवाई सुरू?
सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण चार आरोपी अटक झालेले आहेत. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना आपण ताब्यामध्ये घेतलेले आहे.
विष्णू चाटे खंडणी आणि मर्डर दोन्ही केसमध्ये आहेत ना?
हो, बरोबर आहे. खंडणीच्या आणि मर्डर या दोन्ही गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे हे आरोपी आहेत.
ज्या गाडीत तो होता त्या गाडीत अजून कोण कोण होते?
नाही, आपला एल सी बीचं जे पथक आहे त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. अद्यापर्यंत त्याच्याबद्दलची माहिती आपण अजून घेत आहोत.
नाही, ज्या गाडीत तो येत होता त्या गाडीत.
ठीक ठीक आहे ठीक आहे.
नाही, मला माहिती नाही.
आता माहिती घेत आहे सगळे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात चौथा आरोपी अटक केलाय, कशा पद्धतीने अटक केली आणि आतापर्यंत किती आरोपींना अटक केली?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
आतापर्यंत किती आरोपींना अटक झाली सर आणि उर्वरित किती आरोपी?
आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे. सदर विष्णू चाटे या आरोपींना आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर, नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे. उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली तीन पथके कार्यरत आहेत आणि ती राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेत आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर अ, विष्णू चाटे यांना खंडणीचा देखील आरोप त्यांच्यावरती आहे, त्या गुन्हा दाखल आहे.
विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या सरपंचांच्या खुनाच्या हत्येमध्ये देखील त्यांचा प्रमुख सहभाग आहे.
Thank you.